काय देऊन गेला? बाबासाहेबांचा जन्म आपल्याला न्याय देऊन गेला. कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला? बाबासाहेबांचा जन्म आपल्याला न्याय देऊन गेला. जनसामान्यांना कायद्याचे विधान देऊन गेला. या राष्ट्राला अजोड असे संविधान देऊन गेला. या सुंदर ओळींसह मी जान्हवी अरुण जाधव, इयत्ता नववीची विद्यार्थिनी, भारतीय राज्यघटना आणि बाबासाहेब या विषयावर आपले विचार व्यक्त करण्यास आले आहे. सर्वप्रथम मी क्रा स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, क्रांती सूर्य ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून, यांच्या विचारांना वंदन करून मी माझ्या भाषणाची सुरुवात करते. मित्रांनो, आज आपण ज्या महान ग्रंथाबद्दल बोलण्यासाठी जमलो आहोत तो केवळ कागदपत्रांचा संग्रह नव्हे, तर एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या आशा, आकांक्षा आणि त्यांच्या स्वप्नांचा जिवंत दस्तावेज आहे. मी बोलत आहे आपल्या भारतीय संविधानाबद्दल. आपल्या भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले. या ऐतिहासिक घटनेनंतर आपल्या भारताचा कारभार चालवण्यासाठी, आपल्या देशात लोकशाहीची तत्त्वे रुजवण्यासाठी एका नव्या संविधानाची आवश्यकता होती. स्वातंत्र्यापूर्वीच एकोणीसशे सेहेचाळीस रोजी आपल्या भारतात संविधान सभेची स्थापना करण्यात आली होती. नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी आपले पहिले अधिवेशन भरले. संविधानाचा अंतिम मसुदा तयार करण्यासाठी संविधान सभेने अनेक समित्या नेमल्या होत्या. त्यातील महत्त्वाची समिती म्हणजेच मसुदा समिती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. त्यांच्या नेतृत्वाखाली समितीने हे काम केवळ एकशे एक्केचाळीस दिवसांमध्ये पूर्ण केले. संविधान सभेने संविधानाच्या निर्मितीसाठी अनेक लोक नेमली होती, पण त्यांच्या काही अडचणींमुळे ते ह्या कामास हातभार लावू शकले नाहीत. सारी जबाबदारी बाबासाहेबांवर पडली, पण त्यांनी माघार घेतली नाही. त्यांनी अनेक देशांच्या संविधानाचा सखोल अभ्यास करून आपल्या देशासाठी एक सुलभ, मजबूत आणि समावेशक संविधान तयार केले. आपल्या मूळ संविधानात एकूण तीनशे पंच्याण्णव कलमे आणि बावीस भाग होते. मात्र आता अनेक घटना दुरुस्तीनंतर आता चारशे अठ्ठेचाळीस कलमे झाली आहेत. आपल्या देशाच्या संविधानाला पूर्ण होण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस इतका कालावधी लागला होता. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस, किती सोसल भीमान, पावाच्या तुकड्यावर काढील दिस, तरी थकला ना कामान, सातरमाची बुद्ध धमाचं मिळालं वरदान, हरपुन भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान, हरपुन भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान.
संविधान सभेची पूर्ण चर्चा, सुधारणा, व्यवस वाचन हे सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यावर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपले संविधान स्वीकारले व ते अधिनियमित केले. तो दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपले संविधान अंमलात आणले व तो दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून म्हणून साजरा करतो. आता या संविधानात नेमके काय आहे तर न्याय, स्वतंत्र, समता, बंधुता ही संविधानाची चार आधारस्तंभे आहेत. आपल्याला संविधानात काही मूलभूत हक्क, सामाजिक न्याय, काही कर्तव्य दिलेली आहेत ते तर ती आपण थोडक्यात पाहूयात. सर्वात प्रथम कलम चौदा ते कलम सतरा. त्यानुसार कलम चौदावे असे सांगते की कायद्यानुस कायद्यासमोर सर्व नागरिक समान आहेत. कलम पंधरावे असे सांगते की धर्म, पंथ, जात, लिंग, वंश या आधारावर कोणताही भेदभाव करण्यास सक्त मनाई आहे. कलम सोळावे असे सांगते की सार्वजनिक पदांसाठी आणि नोकरींच्या नियुक्तींमध्ये सर्व नागरिकांना समान संधी मिळावी आणि कलम सतरावे अस्पृश्यता नष्ट करते. हे झालं सर्वांसाठी. आता महिलांसाठी संविधानात काय तरतुदी आहेत तर ते आपण पाहूयात. जखळबंद पायातील साखळ दंड, तडातड तुटले तू ठोकताच दंड, झाली गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे. तर आपल्याला ठाऊकच आहे की पूर्वीच्या काळात महिलांना कमी लेखले जायचे, त्यांना कोणत्याही क्षेत्रात मान्यता नव्हती. परंतु बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलाची निर्मिती केली. या बिलानुसार महिलांना डिवॉर्स आणि विवाहाचा हक्क, वडिलांच्या संपत्तीत मुलांइतका समान वाटा, समान कार्यात समान वेतन, बहुपत्नीत्वावर प्रतिबंध, मतदानाचा अधिकार, प्रसूती रजा इत्यादी तरतुदी आहेत. खरं तर या बिलामुळेच सर्व स्त्रिया आज प्रत्येक क्षेत्रात उच्च शिखरे गाठताना आपण पाहत आहोत. एवढंच नाही तर आपल्याला दिव दिवाळीचा बोनस, रविवारची सुट्टी, कामाचे बारा तासांवरून आठ तास हे सर्व अधिकार आपल्याला संविधानानेच दिलेले आहेत. आणि हा पवित्र ग्रंथ तयार करणारा क्रांतीसूर्य चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली महू येथे जन्माला आला होता. दलित समाजात जन्माला आलेला भीमा जन्मतःच समाजाच्या बेड्या घेऊन जन्माला आला होताच, परंतु अवघ्या सहा वर्षाचा असताना तो त्याच्या आईच्या मायेला देखील पोरका झाला होता. समाजाच्या अनेक विरोधाला सहन करून सात नोव्हेंबर एकोणीसशे रोजी भीमरावांनी साताऱ्यातील प्रतापसिंह हायस्कूल सा येथे प्रवेश घेतला. तो दिवस आपण विद्यार्थी दिन म्हणून साजरा करतो. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, अशा विचारांचा भीमा परदेशात जाऊन त्यांचे उच्च शिक्षण घेतो आणि बत्तीस डिग्र्या प्राप्त करण्यास यशस्वी ठरतो आणि कोट्यावधी कोट्यावधींचे जी भविष्य लिहिणारा मसीहा देखील ठरतो.
मित्रांनो, तुमच्याकडे जर दोन आणे असतील तर एका आण्याची भाकर घ्या व दुसऱ्या आण्याचे पुस्तक घ्या. भाकर तुम्हाला जगवेल, पण पुस्तक तुम्हाला जगायला शिकवेल. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, असे अमूल्य संदेश देणाऱ्या क्रांतीसूर्या क्रांतीसूर्याची प्राणज्योत सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न साली मावळली होती. पण जाता जाता कोट्यावधींचे जीवन उजळून गेली. सहा डिसेंबर छप्पन साली वेळ कशी ही हेरली, दुष् दुष्काळाने भीमरायांची प्राणज्योत ही चोरली, दुष्टकाळाने भीमरायांची प्राणज्योत ही चोरली. मित्रांनो, पण एवढे लक्षात ठेवा, इंसानों को गुलाम बनाकर हजारों बादशाह बने हैं, इंसानों को गुलाम बनाकर हजारों बादशाह बने हैं, पर गुलामों को इंसान बनाकर सिर्फ एक ही बादशाह बने और वो है परम पूज्य बोधिसत्व डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. जय भीम, जय भारत. धन्यवाद.